धामणगाव_रेल्वे तालुक्यातील दिव्यांग बांधवांच्या 8 मागण्या घेऊन धामणगाव_रेल्वे तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. येथील सरोज पुनसे यांच्या नेतृत्वात आंदोलनाला बुधवारी सुरुवात केली. अपंग निराधारांना तात्काळ अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट करून राशन कार्ड त्वरित वितरित करण्यात यावे, दरमहा निराधार योजनेचे मानधन बँक खात्यात जमा करण्यात यावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या.
अपंग निराधारकरिता शासनाने अनेक योजना व सवलती सुरू केल्या आहेत, परंतु प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे योजना व सवलतीपासून अपंग निराधार वंचित राहत आहे. म्हणूनच या मागण्यांसाठी अपंग जनता दल सामाजिक संघटनांचे अपंग नेत्या सरोज पुनसे यांच्या नेतृत्वात बुधवारी धामणगाव_रेल्वे तहसील कार्यालयासमोर अपंगांचे धरणे आंदोलन करण्यात आले. अपंग निराधारांना तात्काळ अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट करून राशन कार्ड त्वरित वितरित करण्यात यावे, दरमहा निराधार योजनेचे मानधन बँक खात्यात जमा करण्यात यावे, अपंग निराधारांना रोजगार हमी योजनेमध्ये गावातच कामे देण्यात यावी, तिवसा येथील रहिवासी अपंग महिला शालू ठोसर यांना जागेचे मोजमाप करून घरकुल मंजूर करण्यात यावे, धामणगाव_रेल्वे रहिवासी असलेले शाहरुख खान यांना निराधार योजनेचे दरमहा 1200 ऐवजी 1500 रुपये दरमहा देण्यात यावे, निराधार योजनेचे प्रलंबित प्रस्ताव त्वरित निकाली काढण्यात यावे, अपंग निराधारांना घरकुल योजनेचा त्वरित लाभ देण्यात यावा, अपंगाचा 5% निधी त्वरित खर्च करण्यात यावा, असे एकूण 8 मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी अपंग जनता दल सामाजिक संघटनांचे अपंग पदाधिकारी सरोज पुनसे, सुधाकर गाडे तसेच अपंग जनता दल सामाजिक संघटनांची धामणगाव तालुका अध्यक्ष गंगाधर सदाशिव मुलवंडे, शहराध्यक्ष शाहरुख खान, प्रमोद शेबे, प्रियंका बोलसरे, कविता नगोसे यांच्यासह तालुक्यातील 50 अपंग निराधार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अपंग निराधारांना अंत्योदयामध्ये समाविष्ट करण्यात यावे. निधी ग्रामपंचायतमध्ये निधी नाही त्याच्यामध्ये आणि दर महिन्याला पगार होत नाही, ते व्यवस्थित महिन्याच्या महिन्या वाटप करण्यात. आणि तिवऱ्या गावामध्ये शालू आहे, त्याची जागा जागा ना मोजून दिलेली आहे त्यांना आणि ना घरकुल येत आहे त्यांचं, ते त्यांचं पण व्यवस्थित करून द्या. आणि शाहरुख खान आहे, शाहरुख खान त्यांचावाला महिना 1500 येतो दर म्हणजे निराधाराला त्यांना 1200 येते, त्यांचा म्हणजे 1500 करण्यात यावं.